ताई, कुठून आले आपण? वाशिम जिल्ह्याचे कुठले?
वाशिम जिल्ह्याचे.
इथं प्रॉपर करंजीचे?
हो. प्रॉपर नाही, खेड्याचे.
म्हणजे वाशिम जिल्ह्याचे आहेत ना? कोण आहे आपले खासदार? कोण आहे आपले वाशिम जिल्ह्यात खासदार कोण? तुम्हाला माहिती आहे खासदार कोण आहे वाशिम जिल्ह्याचे आपले?
नाही, आम्ही खेड्यावर जा ना.
वाशिम जिल्ह्याचे आहेत ना पण?
नाही, माहिती नाही मला एवढं.
खासदार माहित नाही तुम्हाला? माहिती आहे खासदार कोण आहे आपले?
नाही, मला पण नाही.
तुम्हाला माहित नाही?
नाही.
बरं, Bhavana Gawali चं नाव ऐकलेलं आहे?
हो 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 नगरीचं माहित आहे.
का- काय मग कोण आहे आपल्या?
खासदारच असेल मग, खासदारच असेल.
काय विकास कार्य काय केले त्यांनी?
विकास कार्य तर काही माहिती नाही बा.
बरं, राम मंदिर बावीस तारखेला प्राण प्रतिष्ठा आहे, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
हां, हां. छानच आहे.
छान आहे. बताइए, अपने वाशिम जिले का सांसद या खासदार कौन है?
ऑप्शन तो दीजिए आप.
ऑप्शन ऑप्शन की बात ही नहीं, खासदार एक ही रहता है जो चुन के आए हुए हैं ना ऑलरेडी, कौन है?
मोदी, मोदी.
की पंचवीस वर्षापासून एकच खासदार, याच्यापेक्षा थोडं चेंज करायला पाहिजे ना पक्षानं किंवा कोणीही म्हणा. एकाच माणसाला एवढी वर्ष उमेदवारी देणं जरा.
मग त्यांनी विकास कार्य नाही केलं म्हणून त्यांना द्या द्यावा का नाही द्यावा?
विकास कार्य काय केलं ते एवढं तर काही माहीत नाही बा. काही ना काही केलंच असेल किती.
जिल्ह्या वाशिम जिल्ह्याचे खासदार Bhavana Gawali आहे. त्यानं काहीच केलं नाही.
किती वर्षापासून आहेत त्या?
पंचवीस वर्षे.
काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे त्यांनी?
आता काही सुधारणा केली नाही, काय करू शकते ते?
भाव नाही.
भाव नाही.
बियाण्याचे भाव नाही, कापसाचे भाव नाही.
काप- भाव.
हो, कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याला खास मदत नाही आहे.
बी जे पीत पाहता दुसऱ्या दिवशी का राष्ट्रवादी जातात, तिसऱ्या दिवशी अजून congress मध्ये जातात, अजून अ, shiv sena त जातात. यांना काहीच नाही, लाजा नाही राहिलेल्या. हे बे लाजा विकलेले म नेते आहे सध्याचे. फक्त एक मोदीच फक्त एक न एकनिष्ठ माणूस आहे आणि आता एकनाथराव शिंदे आहे ओरिजिनल.
यवतमाळ आणि वाशिम अ, निवडणूक, लोकसभा निवडणूक लवकर होणार आहे. आपल्यासोबत वाशिमकर सोबत आहे, त्यांना आपण विचारणार आहोत का येणारा खासदार कसा असावा आणि मागील जे खासदार होते त्यांनी काय विकास कार्य केलेले आहेत. अ, सांगा आता, तुमचे अ, वाशिमचे खासदार कोण आहेत?
Bhavana Gawali.
काय विकास कार्य केलेले आहेत?
विकास तो कुछ ही नहीं है, दिखते भी नहीं हो बीस साल में.
ऐसा कौन सा मुद्दा है कि जो उन्होंने करना चाहिए था, या आपकी ऐसी क्या इच्छा थी उन्होंने अपने वाशिम के लिए करना चाहिए था?
बहुत से कारंजे के वास्ते और वाशिम के वास्ते बहुत सी इच्छा थी. यहाँ पर रेलवे नहीं है, कोई ऐसा एम I D C नहीं है, बहुत से मसले हैं और विकास तो दूर दूर तक के दिखते हैं.
आपला असा कोणता मुद्दा आहे जे राजकीय लोकांनी चर्चा केली पाहिजे, त्याच्यावर म्हणजे विचार केला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
अं, आता जर आपण पाहिलं तर इथं रेल्वे चालू होती, ती रेल्वे बंद पडली. याच्यासाठी भावनाताईनं काहीच नाही केलेलं आहे. आणि भावनाताई चार ते पाच टर्म सतत निवडून येत आहे, त्यांनी आतापर्यंत काहीच केलेलं नाही आहे. तर आता खासदार आपल्याला दुसराच पाहिजे, कुठल्याही पक्षाचा असो पण दुसरा पाहिजे नक्की.
अ, सध्या ते राजकीय भूकंप जे झालेला आहे, आज एक अ, दोन गट पडलेले, एक शिंदे गट अजित पवार आणि भाजप हे एक गट झाले आणि congress अ, शरद पवार आणि अ, उद्धव ठाकरे. या या दोघांपैकी तुम्हाला असं कोणतं वाटतं की ज्यांना म्हणजे फायदा होईल या निवडणुकीत?
शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरेला चांगले मुख्यमंत्री होते ते, म्हणजे कोरोना काळात चांगले काम त्यांनी केलं की म्हणजे त्यांच्या टॉपमध्ये आहेत ते.
त्यांना फायदा होईल. बरं, ही जी फाटाफूट झाली राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
फाटाफूट जे झाली ते स्वार्थासाठी गेले, बाकीचे हे जे चांगले आहेत हे राहिले.
आपल्यासोबत इथे अजून काही नागरिक आहेत जे गार्डनमध्ये फिरायला आले आहेत, त्यांनी आपण चर्चा करणार आहोत, त्यांना काय वाटतं याबद्दल. अं, सांगा दादा, जे आपल्या खासदार आहेत वाशिम जिल्ह्याचा, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तर खासदार म्हणावं तर विषय असा आहे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे कारंजा लाडसाठी त्यांनी आतापर्यंत कुठला उपक्रम केला, कुठलं ठोस कार्य केलं हे मला तरी कुठं दिसून नाही राहिलं, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आताच आमच्या बंधूंनी शकुंतलाचा मुद्दा घेतला, त्यांनी त्यांना हात घातला, परंतु फक्त बातम्यापुरतं, पेपरबाजीपुरतं तेवढं ठीक आहे, परंतु प्रत्यक्षात ती कधी सुरू होईल हा विषय आहे. आणि त्यातही एक महत्त्वाचा विषय मी आणखी तुम्हाला सांगू शकतो की ज्या वेळेस आपण निवडून येतो, ज्या वेळेस आपण आश्वासनं देतो, किमान त्या आश्वासनांच्या जे आश्वासनं दहा दिली आपण, त्या दहापैकी किमान दोन तर पूर्ण करा हो. माझं म्हणणं एवढं आहे की किमान दोन तर पूर्ण करा. तुम्ही दहाच्या दहाही आश्वासनं विसरून राहिले आणि फक्त आपलं भलं कसं होईल हे जर पाहून राहिले तर निश्चितच आम्ही समर्थन करणार नाही या गोष्टीला.
बरं, येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही कोणता मुद्दा लक्षात घेऊन मतदान करणार?
आता सगळ्यात ज्वलंत मुद्दा जर तुम्ही पाहिला तर सगळ्यात ज्वलंत मुद्दा आहे खाजगीकरण आणि नोकरीचं कंत्राटीकरण. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे कंत्राटीकरण. आता तुम्ही विचार करा, आज जर एखादा इंजिनियर झालेला पोरगा जर पाच दहा हजार रुपयांनी जर त्याला नोकरी करत आहे, त्याच्यासाठी त्याने लाखो रुपये खर्च केले शिक्षणासाठी, हां, आणि पाच दहा हजार रुपयात तो त्या सरकार आपली शासनच त्याला घेऊन घेऊन राहिलेला आहे. मग आता काय करायचं? हा खाजगीकरण बंद केलं पाहिजे आणि शासकीय कोटा वाढवला पाहिजे, शासकीय नोकऱ्याचं प्रमाण वाढवलं पाहिजे आणि सर्वात मेन म्हणजे भरती चालू केली पाहिजे शासकीय नोकरीची.
मी एस टी महामंडळाचा कर्मचारी आहे आणि गेल्या सरकारमध्ये खूप मोठं आंदोलन उभं झालं होतं. तेव्हा जे सत्तेत सरकार आहे त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही खूप काही करू तुमच्यासाठी, पण त्याही सरकारनं काहीच नाही केलं आणि याही सरकारनं काहीच नाही केलं. हेही सरकार आम्हाला भूलतापा देऊन समोरची दिशा दाखवत आहे आणि येणारा काळ या अशी जर परिस्थिती राहिली तर या येणाऱ्या काळात या सरकारला आम्ही दाखवून देऊ की आम्ही काय आहे म्हणून.
बताइए, अपने वाशिम जिले का सांसद या खासदार कौन है?
ऑप्शन तो दीजिए आप. ऑप्शन नहीं.
ऑप्शन के ऑप्शन की बात ही नहीं, खासदार एक ही रहता है, चुन के आए हुए हैं ना ऑलरेडी, कौन है?
मोदी.
हाँ?
मोदी.
यांचं असं म्हणणं आहे का वाशिम जिल्ह्याचे खासदार मोदी आहेत, म्हणजे यांना हे पण माहीत नाही की bhavana gawali या खासदार आहे, म्हणजे याचा अर्थ असा की bhavana gawali कधी यांना दिसलेच नाही.
वाशिम जिल्ह्याचा खासदार कोण आहे आणि त्यांनी मागील पाच वर्षात काय केलेलं आहे?
भावनाताई गवळी या खासदार आहे बऱ्याच वर्षापासून, मला वाटतं वीस पंचवीस वर्षापासून आहेत. पण ॲक्च्युअली पंचवीस वर्षापासून एकच खासदार, याच्यापेक्षा थोडं चेंज करायला पाहिजे ना पक्षानं किंवा कोणीही म्हणा. एकाच माणसाला एवढी वर्ष उमेदवारी देणं जरा.
मग त्यांनी विकास कार्य नाही केलं म्हणून त्यांना द्या द्यावा का नाही द्यावा?
विकास कार्य काय केलं ते एवढं तर काही माहीत नाही बा, काही ना काही केलंच असेल, किती केलं हे नाही माहीत, पण थोडं चेंज करायला पाहिजे ना. पंचवीस वर्ष एकाच माणसाजवळ देऊन राहिले.
बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठा होणार राम मंदिराची, त्याबद्दल काय म्हणाल?
हां हां, चांगली गोष्ट आहे, प्राणप्रतिष्ठा होणार आहे देवाची, सगळे लोकांचा उत्साह वाढलेला आहे, चांगली गोष्ट आहे.
हं.
आपले खासदार कोण आहे वाशिम जिल्ह्या यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे आणि त्यांनी मागील पाच वर्षात काय विकास कार्य केलेलं आहे?
विकास कार्य तर सर तसं तर काही काहीच नाही आहे. प्रचार वगैरे म्हणजे इलेक्शन वगैरे असलं तरच तेव्हा प्रचाराला येतात ते.
किती वर्षापासून आहेत का?
हा, पण पाचवी सहावी टर्म वाटतं सर त्यांची.
विकास कार्याबद्दल काय म्हणाल?
विकास कार्याबद्दल म्हटलं तर सर आता आम्हाला तर काही एवढं माहीत नाही राजकारणातलं किंवा विकासातलं, पण एवढं माहीत आहे की जे व्हायचं ते कारण ज्याचा जसा पाहिजे विकास तसा व्हा झालेला नाही आहे.
बरं, सध्या अजित पवार, शिंदे आणि भाजप हे सोबत आलेले आहेत आणि दुसरीकडे शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि congress, या दोन गटात तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या का निवडणुकीमध्ये कोणाला फायदा होईल?
हो, congress. सरळ सरळ सर बी जे पीला फायदा होणार आहे याच्यातला, कारण की गट हे ते आता ते एवढंसं काही राजकारण मला काही माहीत नाही सर, पण तसं नॉमिनल विकास वगैरे जर म्हटलं बी जे पीच्या का कार्यकाळाने चांगला होत आहे वरते बरं.
कसं? आता सध्या बावीस जानेवारीला राम मंदिर प्रा प्राणप्रतिष्ठा आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो, प्रत्येकानं आपल्या घरी साजरी करायला पाहिजे. तर आपल्याला तर एंट्री नाही आहे तिथं जायला, तेवीस चोवीसपासून बघू काय होईल तर
आपण जाणार?
बघू ना आता काय आले योग तर जाऊ.
ते कुठून आले आपण? वाशिम जिल्ह्याचे कुठले?
वाशिम जिल्ह्याचे.
इथं प्रॉपर करंजीचे,
हो, नाही प्रॉपर नाही, खेड्याचे.
म्हणजे वाशिम जिल्ह्याचे आहेत ना?
हो.
कोण आहे आपले खासदार? कोण आहे आपले वाशिम जिल्ह्यात खासदार कोण? तुम्हाला माहिती आहे खासदार कोण आहे वाशिम जिल्ह्याचे आपले?
नाही, आम्ही खेड्यावर जा ना.
आणि वाशिम जिल्ह्याचे आहेत ना पण?
नाही माहिती नाही मला एवढं.
खासदार माहीत नाही तुम्हाला?
हां.
माहिती आहे खासदार कोण आहे आपले?
नाही, मला पण नाही.
तुम्हाला पण माहीत नाही?
नाही.
बरं, भावना गवळीचं नाव ऐकलेलं आहे?
हो हो हो, भावना गवळीचं माहीत आहे.
कोण आहे ते आपल्या? काय काय कोण आहे ते आपल्या?
खासदारच असेल मग, खासदारच असेल.
काय विकास कार्य काय केलं त्यांनी?
विकास कार्य तर काही माहिती नाही बा.
बरं, आता राम मंदिर बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा आहे, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
हां हां, छानच आहे.
छान आहे.
हां.
जिल्ह्यात आपल्याला असं का म्हणजे कोणता विकास व्हावा असं वाटतं?
जसं की या श शहराला ट्रान्सपोर्ट जे चांगल्या तरीकेने लाभलेले आहे, स्टेट हायवेज झाले, नॅशनल हायवेज झाले, जेणेकरून मला असं वाटतं आहे की इथे विकास होण्याकरता औद्योगिक क्षेत्रात प्रगती व्हायला पाहिजे, जेणेकरून जे आजूबाजूच्या सिटीज ताल जिल्हे आहेत, जसं तिथे एम I D C नाही आहेत, प्रॉपर आहे तरी ते डेव्हलप नाही आहे. बेसिकली हायवे आहे, ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे तुमच्याकडे, तर औद्योगिक क्षेत्रात इथे विकास व्हायला पाहिजे असं मला वाटतं आहे.
जिल्ह्याच्या खासदार कोण आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यासाठी किंवा तुमच्यासाठी काय केलं आहे?
आपल्या वाशिम जिल्ह्याचे खासदार bhavana gawali आहे. त्यानं काहीच केलं नाही.
किती वर्षापासून आहेत त्या?
पंचवीस वर्षे.
काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे त्यांनी?
आता काही सुधारणा केली नाही, काय करू शकते ते?
भाव नाही, बियाण्याचे भाव नाही, कापसाचे भाव नाही, बी हो, कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याला खास मदत नाही आहे.
भाव नाही, काप भाव.
हां, म्हणजे जिकडून पाहिजे तिकडून सरकारचं जे लोक बाहेरचे बोंबलते तेच लोक भेटून राहिलं, स्वतःहून काही अशी पुढे नाही आले आमच्या इकडे.
स्वतः बोलून आले.
नाही, आमच्या एरियात तर कधी दिसलीच नाही ते.
कोणता मुद्दा लक्षात घेऊन तुम्ही मतदान करणार?
हमारा तो इस साल यानी विधानसभा रहो या लोकसभा रहो, मत करना ही नहीं कि अभी तक के कारंजा है, क्या बोलो, वाशिम जिला का विकास ही नहीं हुआ, कोई विकास ही नहीं इधर, मतदान करना नहीं है।
इसलिए आप मतदान जे सरकारने जे हाफ तिकीट केली महिलांसाठी त्याबद्दल काय म्हणता?
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. त्यामुळे महिलांचा जो प्रवास होतो आहे तो अर्ध्या तिकीट तिकीटमध्ये होतो. ही अभिनंदनाचीच गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. अबाऊट सिलेंडर मला असं वाटते की ही रोजची लागणारी गोष्ट आहे आणि रोजची लागणारी गोष्ट जी आहे ती कमी दरात असावी. आज मी अकराशे रुपयाचं सिलेंडर घेते, ठीक आहे, आता मी ते एफोर्डेबल आहे मला, मी करू घेऊ शकते. परंतु ग्रामीण भागातील ज्या महिला आहे की ज्यांना म्हणजे सी या याच्यामुळे त्रास होत होता, धुपटामुळे त्रास होत होता आणि सिलेंडरचं एक माध्यम त्यांनी स्वीकारलं, पण ते जर अकराशे रुपयाचं असेल तर परत ते म्हणजे त्याच मार्गी लागतील की जे आधी चुलीवर स्वयंपाक करायच्या. आणि मला असं वाटतं की सिलेंडरचे भाव कमी व्हावे.
तुमचं काय मागणी? बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठा होणार आहे. इथं काही रामभक्त आहे जे जल्लोषात आहे, त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत. तर सांगा, राम मंदिर होतं काय?
राम मंदिराचा आम्हाला इतक्या वर्षाचा जो काही संघर्ष चाललेला होता तर त्या विवादाला कुठंतरी एक चांगला न्याय मिळून आज आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी, एक रामललाची तिथे मूर्ती स्थापना होणार आहे आणि त्याच्या दृष्टिकोनातून एक विकास आणि एक धार्म एक धार्मिक हिंदू त्याच्या जे काही परत एकदा विजय झालेला आहे.
कोणाला श्रेय देणार आपण?
हां, याचं श्रेय देणार आम्ही पूर्ण जनतेला, जनतेच्या जे काही श्रद्धा होती त्या जनतेला पूर्ण श्रेय आहे.
श्रेय कोणाला देणार?
आणि त्याचसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काही प्रयत्नांनीसुद्धा या गोष्टी साध्य झालेल्या आहेत. त्यांचाही या गोष्टीत बराच मोठा हातभार लागलेला आहे सगळ्या गोष्टी करण्यामागं आणि त्यातून आम्हाला सगळ्या गोष्टीचा आनंद आहे.
महिला पण आपल्यासोबत इथं आहेत. सांगा, काय सांगाल, राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला होणार आहे, काय म्हणाल?
आम्हाला खूप आनंद होत आहे. प्राणप्रतिष्ठा होते आहे आणि राम मंदिर होत आहे, हे आमच्यासाठी भूषणावह आहे, आमच्या देशासाठी भूषणावह आहे. आणि ही गोष्ट जर पंतप्रधानांनी केलेली आहे त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे.
आपल्या वाशिम यवतमाळ मतदारसंघाचे खासदार कोण आहे आणि त्यांनी काय विकास कार्य केलेले याबद्दल थोडं सांगा.
आमच्या वाशिम मतदारसंघातल्या भावनाताई गवळी ह्या खासदार आहेत आणि विकास असा फार नाही पण तरी देखील आहे थोडाफार.
सध्या राहुल गांधी न्याय यात्रा काढतात, काय म्हणाल?
राहुल गांधीचं तर बोगस आहे हो सगळं ते. आजपर्यंत आज पन्नास साठ वर्ष झाल्या, म्हणजे स्वातंत्र्य भेटलं तेव्हापासून तर बिलकुल काहीच प्रगती नाही केलेली आहे. जे मोदी सरकारनं केली ती congress सरकारनं केली. मी ओरिजिनल congress चा होतो आणि आजही आहे congress चा, पण congress नी कुठल्याही प्रकारचं एवढं म्हणजे जोरदार जे आज समृद्धी महामार्ग झाले, जे जे रस्ते आहे, मोठमोठे उड्डाणपूल झालेले आहे, हे कुठेही झालेलं नाही आहे. मोदी सरकारमध्येच डेव्हलपमेंट झालेलं आहे. ओरिजिनल मी congress चा बाबासाहेब धाबेकरांचा खास खास जवळचा नातेवाईक आणि समर्थक होतो, पण तरी जे congress च्या ज्या बाबासाहेबांच्या काळात जे कार्यक्रम झाले इथं, ते त्याच्यानंतर आता होऊन नव्हते राहिले. नंतरचे आलेले इथं पुढारी त्यांनी केलेलं नाही आहे काहीच कार्य.
बरं, सध्या राष्ट्रवादी आणि शिवसेनामध्ये जी फाटाफूट झाली त्याबद्दल काय म्हणाल?
फक्त ते तर नाटक आहे सगळे यांचे, हरामखोरांचे, फक्त तात्पुरते आहे यांचे. हे फक्त आपल्या खुर्च्या सांभाळण्यासाठी आहे, यांचं काहीच नाही. यांना फक्त खुर्च्या. आज तुम्ही बी जे पीत पाहता, दुसऱ्या दिवशी का राष्ट्रवादी जातात, तिसऱ्या दिवशी अजून congress मध्ये जातात, अजून शिवसेनेत जातात. यांना काहीच नाही, लाजा नाही राहिलेल्या. हे बे लाजा विकलेले म नेते आहे सध्याचे. फक्त एक मोदीच फक्त एक न एकनिष्ठ माणूस आहे आणि आता एकनाथराव शिंदे आहे ओरिजिनल खास, जे shiv sena जे चालून राहिलं एकनाथराव शिंदे आहे, दुसरं कोणी नाही आहे.
बरं, एकनाथ एकनाथ eknath shinde यांनी जो बंड पुकारला त्याबद्दल काय म्हणाल?
ते एकदम बरोबर केलं त्यांनी. यांना तेवढी गंमत दाखवायलाच पाहिजे होती त्यांची. यांना यांचा जे आजपर्यंत जे यांनी जे फक्त यांनी घरं भरलेले आहे स्वतःचे, प्रॉपर्टी यांच्या जप्त करण्यात यावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
येणाऱ्या बावीस जानेवारीला जे प्रण प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्याबद्दल वाशिमकरांनी एक उत्साह दाखवलेला आहे. पण एकवीस ते बावीस वर्षापासून वाशिम जिल्ह्याच्या ज्या खासदार आहेत bhavana gawali, त्यांच्याप्रती वाशिमकरांनी नाराजगी व्यक्त केलेली आहे. आता लवकरात लोकसभा निवडणूक होतील, निकाल आल्यानंतर कळेल का वाशिमकरांनी आपली पहिली पसंती कोणाला दिलेली आहे. जका खान, वाशिम, Mumbai Tak.